हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे होळी आणि संध्याकाळचे वाजलेले सहा आणि आशूचा चालला होता स्वयंपाक. आशूनं बरंच काही करून ठेवलंय, काय काय केलं एकदा बघायला लागेल. आणि
सगळं झालंय, फक्त भजे आणि पोळ्या राहिल्या.
इकडे दोन तीन पातेले भरलेले दिसते. काय काय इसमें चावल है क्या?
हम्म
भात, सार, भज्याचं पीठ, गुळवणी, इकडं पुरण. आता पोळ्या करून राहिली का?
हम्म हा, भजे.
आणि मग राहिले काय? भजे राहिले फक्त. पुरणपोळ्या, भजी आज मस्त सार भात. तर फायनली आता सगळा स्वयंपाक होत आला आणि वीरावरती झोपलेली आहे. आणि आम्ही आता गावात जाणार आहे होळीला नैवेद्य दाखवायला वगैरे, कारण या ठिकाणी मारुतीच्या मंदिराच्या समोर होळी असते ना, तर मग जाणार तिकडे नैवेद्य ठेवायला.
हम्म.
तसंच पप्पाचा डबा द्यायचा असतो, मग गावात जाणार आहे आम्ही सगळे. तर चला भेटूया आवरल्यावर. अशीच अशी ना मस्त अशी पहिली पुरणाची पोळी केली, भारी झाली.
भारी झालं, फुगली पण होती मस्त, है ना?
हम्म, हम्म, हम्म.
नाही वत पण झाले.
निवत पण झालेलं आहे.
आता विरा उठली तर सगळं राहते.
हम्म.
विरा उठायच्या आत करून घ्यावं लागेल म्हणलं.
पोळ्या ना, नाही तर सगळ्या पोळ्या जागेवर राहतील.
हम्म. तर विरा उठली तर सगळं राहत.
किती करायचे आता? एक झाली ना.
हम्म. सात आठ.
बाबो एवढ्या.
मग आता तुम्हाला दोन, पप्पाला दोन, आजीला, मला एक, विराला थोडी थोडं. पुरण थोडंसं पातळ झालेलं आहे. एवढं काय पातळ नाही, पण मी जास्त घातलं, भरलं याच्यात पुरण.
हम्म.
ते किती छान आले होते आहे ना?
हम्म.
याच्यात जरा जास्त भरलं. जेवढं गव्हाचं पीठ होतं तेवढंच पुरणाचा गोळा होता. लई छोटी केली, नाजूक. थोड्या नंतर टाकायला लागत काय. लय मऊ पुरणपोळी झाली एकदम. तुम्ही हात लावून पाहिली का? किती मऊ झालेली. कसं एवढं मऊ झाले.
दिसते काय पिवळी पिवळी भारी. हा मस्त पोळी दिस राहिली.
फुगली आहे ना?
हम्म. फुटन बरं का.
पुरी काठोकाठ फुगली.
हम्म.
तर मित्रांनो स्वयंपाक वगैरे सगळं झालाय, डबे बिबे पप्पाचा भरून झालाय, पण लय मोठा कांड झालाय. आशेच्या पोटात गडबड झाली लय मोठी. काहीतरी खाण्यात हे झालं असेल किंवा मग उन्हाने पण होऊ शकतं अशू. तर यस, हे आवरलंय तुम्ही डबा काय राहिले?
हा, पोळी भजी.
मग त्याला टाइम लागेल लय.
झालं, खलवलं जाऊ. होईल
आमच्या डबा भरून पिशी ते, डबा भरून पिशी ते.
होईल ना मग आता.
तर अक्षय कोण तिकडे तोंड केलं?
माझं प्रँक करशील तुम्ही आता परत परत काय
आज काय रोज रोज प्रँक करते काय, एकदाच करते?
मग चला ना आता तुला काही तो पाहिला व्हिडिओ. तर आता सगळे डबे भरले मिस्टरांनी आणि मिस्टरांना जायला लागला आता. होळीला पण जाणार आहे ना.
हे काय निवत घेऊन?
हम्म.
जाते थांब.
नाही नाही इकडं घालतो ना, चल इकडे. तुटलं ये यायचं होतं तिला.
तुम्ही पण येणार आहे का?
तरी ना म्हटलं मस्त गावात वगैरे जाऊ आणि स्वयंपाक वगैरे झाल्यावर नैवेद्य दाखवायला, कारण की इकडं ना होळीचा नैवेद्य गावातच दाखवते. तिथं ना देवापुढं मारुतीच्या मंदिरासमोर मोठी होळी असते, तर मग त्याच्यामुळं घरी कोणी जास्त पेटवत नाही होळी, तर तिकडंच जात असतात नैवेद्य दाखवायला. तर मला पण जायचं होतं आणि डबा वगैरे आजीचा पप्पाचा तयार झालेला होता, पण माझा अचानक अचानक पोट दुखायला लागलं आणि चक्कर सुद्धा यायला लागली होती. तर त्याच्यामुळे ना म्हणजे अचानक दुखायला लागलं, डोळ्यांना अंधाऱ्या वगैरे यायला लागल्या मला. अचानक झालं म्हणजे असं मी काही खाल्लं पिलं पण नव्हतं, म्हणजे असं आधी असं पोट दुखलं असं काही खाल्लं नव्हतं, पण मग अचानक त्रास झाला, त्याच्यामुळे मग मला होळीच्या सणाचा तर काही आनंदच घेता नाही आला. तर मग मिस्टर आहे ना वीराला घेऊन चालले होते इथे गावामध्ये, पप्पांचा डबा पण नेलता आणि आजीचा डबा पण, आणि मग नैवेद्य पण मिस्टरच दाखवून येणार होते आता गावामध्ये जाऊन.
मम्माला म्हण यायचं का तुला? ए मम्माला म्हण तुला यायचं का?
पण आता काय
चा हा तर चला मित्रांनो, आम्ही आता येतो जाऊन. चला मम्माला बाय बाय कर.
Bye bye Veera, bye.
मम्माला पप्पा दे इकडे, मम्माला दे. चल बाप्पा जे जे इथं ठेवलं का? बाप्पा कर इथं, बाप्पा कर, बाप्पा कर. आयशा आम्हाला बाप्पा बरोबर आहे. ऐकूनच धर. हां धर वीरा, बाप्पा करे बघ, तिकडून घे तिकडून. बाप्पा जय जय बाप्पा. ये ये डोकं डोकं डोकं. आ जय जय बाप्पा, जय जय बाप्पा. हे बघ इकडं बघ, इकडं बघ, इकडं इकडं. आ किती छान छान लागलं बघ. जय जय बाप्पा, जय जय बाप्पा, जय जय बाप्पा. बाप्पा बाप्पा बाप्पा. हा चल चल. तर आताच गावामध्ये ना नैवेद्य दाखवून आलोय मी आणि वीरा मस्त अशी बसली इथं दुकानामध्ये आणि पप्पांना दिलाय डब्बा, ते गेले जेवायला. आजीचा डबा दिला, तिला नेऊन दिला, पप्पाच गेले जेवायला आणि दर्शन घेऊन आलोय आम्ही. आता दुकानात बसलोय आणि वीरा तर चाललंय पोंगे खायचं काम. वीरा पिल्या पोंगे खाती. आणि आशूला नेमकं यायचं होतं पण आता काय नाही आता आलं. चला नेक्स्ट टाइम. काय रे वीरा, मम्मीला यायचं होतं ना? मम्मा कुठे आहे? वीरो थांब थांब. काय आता वीराची मजा बघा. वीराला आहे ना कुरकुरे नाही खायचे आता, आहे ना तिकडे लस्सी प्यायची. का का काय देऊ? मम दे मम मम मम. कुठं आहे मम? मम कुठं आहे? माग पडशील, इकडं सरक, कुठं सरक. कुठं आहे मम? मम कुठं आहे? कोणतं घ्यायचं? काय घ्यायचं? कुठे? कुरकुरे खाय ना. चल कुठे? कोण कोणतं मम घ्यायचं? कोणतं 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 घ्यायचं? कोणतं काय घ्यायचं? काय तुझ्या पप्पाचं दुकान आहे का? पैसे कोण देईन द्यायचे? हा मम मम हा पैसे कोण देईन? पैसे कोण देईन द्यायचे? पैसे पैसे कोण देईन? हा पैसे पैसे कोण देईन? माझ्याकडे नाही बाप पैसे, माझ्याकडे पैसे नाही द्यायला. उघड. यो काय घ्यायचं? ते घ्यायचं पिवळं. धर धर, एकच वाजल धर. <laughs> आता आहे ना मी घरी गेलो मम्मीला सांगून देणार तुझं नाव. नीट बस, चल अशी फिर <laughs> अशी फिर बाबू. आईच्या हा तर वीराने फायनल लशी घ्यायलाच लावली मम मम म्हणून. आता मला फोड फोड म्हणा. काय मी पिऊ, मी पिऊ, मी पिऊ का रे वीरा? काय करू? फोडायची. काय करू? काय करायची? काय करायची? का का काय करू सांग ना, काय करायचं? मम ती प्यायची का? हा प्यायचं असं मम मम करायची, फोडायची, फोडून देऊ. <laughs> थांबा आता मित्रांनो, तिची मजा करू आपण. देऊन टाकतो जाऊ दे. थांब वीरा. अय्यो कुठं फेकली रे वीरा? कुठे वीरान दिली फेकून. ये इकडे ये. टन टन टन, खुशी खुशी कितनी खुशी है हमको, बाबा के दुकान पे खा रे. आता जर वीरा तू पिली नाही तर बघ मी काय त्यातलं पिणार नाही आता. काय ऐ दाबायचं की अडपट सांडून द्यायचंय का? हा पी पी मम्मी. हा दाबू नको, फुटून जाईल ते सोनू. हा देव ठेवतो ठेवतो. अक्षय दादा आला, अक्षय दादा आला, अक्षय दादा आला, अक्षय दादा आला.
द्या द्या आता. ए प्यायचं आपल्याला. थांब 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 द्या.
एवढी एवढी आवळून तर पिऊच शकत नाही, तिच्या हातात पोंगा द्यावा लागल. धर.